बापाची
मुंबई आमच्या कोळ्याची
नाही, कुणाच्या बापाची.
कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
येळकोट येळकोट, येळकोट येळकोट, कोळी समाजाचा
जय मल्हार, जय मल्हार. विजय असो, विजय असो,
कोळी समाजाचा
विजय असो, विजय असो.
कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
आमचा हक्क आम्हाला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
आमचा हक्क आम्हाला
मिळालाच पाहिजे, मिळाला.
आज आमचा महाआंदोलनाचा चौदावा दिवस आहे. आमचे छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्व कलेक्टर ऑफिस सर्व आंदोलनासाठी बसलेले आहेत आमची कोळी बांधव. आणि प्रशासनाचं, राज्य सरकारचं, सर्वांचंच आम्ही लक्ष वेधून घेण्यासाठी त्या आंदोलनाला आम्ही बसलेलो आहोत. एकोणीसशे शहात्तर पासून आम्हाला जो कायदा आहे दिलेला हक्क आहे तो आमचा हक्क आम्हाला द्यावा. आणि आम्ही जोपर्यंत एकोणीसशे शहात्तरचा हक्क आम्हाला संविधानाने दिलेला आहे तो आम्हाला आमच्या मुलाबाळांसाठी पाहिजे. आम्ही आमच्यासाठी मागत नाही, आमच्या सर्व कोळी समाजासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशात जिथे जिथे आमचा कोळी बांधव आहे सर्व कोळी समाजासाठी, आदिवासी कोळी समाजासाठी आम्हाला जो संविधानाने हक्क दिलेला आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे. आणि जो आम्हाला हक्क नाही दिला तर आम्ही हे उपोषण कदापि आम्ही थांबवणार नाही आणि आम्ही प्रखर करू. हे आम्ही उपोषण आंदोलन, महाआंदोलन आम्ही प्रखर करू आणि आम्ही सरकारचं डोकं ठिकाण्यावर आणू, प्रशासनाचं डोकं ठिकाण्यावर आणू. आम्हाला जे संविधानाने डॉक्टर बाला बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला हक्क दिलेला आहे तो आम्ही मागू. कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण?
आता कसं आहे की आज आमच्या राष्ट्रीयव्यापी महाआंदोलनाचा चौदावा दिवस. शासनाच्या अधिकाऱ्यांचं आम्हाला फोन येतात, पत्र येतात, प्रत्यक्ष येत आहेत आणि त्यांनी सचिवांना भेटण्याचा किंवा सचिवांना हे करण्याचा हे केलं आहे. पण आमच्या पस्तीसच्या पस्तीस जिल्ह्यातून आणि छत्तीस ठिकाणातून आम्ही आज ज्या दहा मागण्या केल्या आहेत त्या मागण्याचं निवारण झाल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन चालूच ठेवणार आणि ज्यापर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचे हक्क, आमचे अस्तित्व, आमचे अधिकार, आमचे लाभ हे सर्व मिळाल्याशिवाय आम्ही आंदोलन बंद करणार नाही असं ठासून सांगितलं आहे.
मी लावतो पेपरला बातमी, उत्तर महाराष्ट्राला मी बातमी लावतो. विचारायला घ्या ना पर्सनल. पैसे मागितले असेल त्यांनी, पैसे मागितले असतील त्यांनी. ना पण बरेचसे दिव्यांग येतात, रोज बघतो ना मी, मेट्रोत असतात. त्यांच्यासाठी यांचा नक्की विषय त्यांना माहिती पाहिजे. जाऊया.
समजलं नाही की
साहेब, आज चौदा दिवस झालेले आहे, वनवास होतो रामाचा. आज राम मंदिरात आला आहे, तुम्ही कधी जाणार घरात?
कसं माहिती आहे आता तसं बघायला गेलं तर काही लोकांना असं वाटत असेल की आज रामराज्य येण्याचा जो प्रश्न आहे, रामराज्यच येणार आहे आणि रामराज्य रा- आल्याशिवाय राहणार नाही, हा एक असं मला वाटतंय.
धन्यवाद ताई.
आमच्या राज्यव्यापी महाआंदोलनाचा चौदा देव चौदावा दिवस आहे. आज समाजावरती फार वाईट परिस्थिती आलेली आहे. महादेव कोळी किंवा अनुसूचित जातीचा दाखल्याचा जो विषय आहे तो समाजामध्ये अतिशय गंभीर स्वरूप घेत आहे. आता समाजात तळागाळातील लोकांना याची जाणीव होऊ लागलेली आहे की शासनाने आजपर्यंत एकोणीसशे शहात्तरपासून आज दोन हजार चोवीस निघालं तरी आम्हाला जातीच्या दाखल्याबाबत काहीही न्याय दिलेला नाही आहे. जातीच्या दाखल्याच्या बाबतीत जातीचे दाखले नसल्यामुळे आमची पोरं शिक्षण चांगल्या उच्च दर्जाचं डिग्री, इंजिनिअरिंग, डॉक्टर, मेडिकलला जाऊ शकत नाहीत. जे मागास आहेत, ज्यांच्याकडे पैसा नसताना ते लोक जा जाऊ शकतात, परंतु आमच्याकडे आमचे गरीब विद्यार्थी, गरीब पोरं आहेत, ती चांगलं शिक्षण घेऊ शकत नाही. चांगलं शिक्षण नसल्यामुळे आम्हाला नोकरी धंदा नाही मिळत, नोकरी नाही मिळत.
च्या वतीने मी सरकारकडे आमचं म्हणणे मांडत आहे. आज आज आमच्या आज आमच्या आंदोलनाचा चौदावा दिवस आहे आणि एक अत्यंत खंताची गोष्ट आहे, काय आरक्षण म्हणजे मिळालंच पाहिजे. त्या जे गरीब वर्ग आहे, जे गरीब वर्ग आरक्षण म्हणून ते टिकत नाही, म्हणजे कुठच्याच नोकरीच्या वेळच्यामध्ये बरीचशी आमची मित्र आहेत त्यांचे सर्टिफिकेट कॅन्सल होऊन त्यांचे हे झालेले आहेत.
आरक्षण आपल्याला आहे,
तरी हा हे जोपर्यंत आमच्यासोबत जे प्रामाणिकपणे होत नाही त्याचा हा आमचा तीव्र आंदोलन होऊन पूर्वीच्या ह्याच्यामध्ये जे आता वाहतूक मार्ग आहेत, जे जे मालवाहू बोटींचे जे वाहतूक मार्ग आहेत, पुढच्या आमची दिशा अशी असेल का आमचा जर आमचा जर विचारच नाही केला तर आम्ही हे वाहतूक मार्ग सर्व आमच्या बोटी तिकडे उभ्या करून ते वाहतूक मार्ग सरकारचे थांबवून घेऊन त्यांना कसं आमच्या व वतीने आमच्या आंदोलनावर लक्ष द्यायचा भाग पाडायचा तो आमचा पुरेपूर प्रयत्न राहील.
इंटरनॅशनल चॅनल.